बापरे, नुकताच तो मर्डर सिक्वेन्स टेलिकास्ट झालाय आणि खूप मेहनत घेतली पूर्ण टीमने. म्हणजे नरकी हडळ उत्सव पासून आर्याचा मर्डर आणि आता आर्याची डेड बॉडीचं पुढे काय, हे सगळं एक महिनाभराचा एक सिक्वेन्स होता मोठा आणि सगळ्याच टीमने खूप मेहनत घेतली. आणि देवमाणूस मधला मला तरी असं वाटतं की आजपर्यंतचं सर्वात इनोसंट कॅरेक्टर आर्या होतं, त्यात जामकर सरांची बहीण, आणि त्यामुळे प्रेक्षकांनाही त्याच्याशी खूप पटकन अटॅचमेंट झाली होती. आणि मर्डर सिक्वेन्स शूट करताना फिजिकली ते खूप चॅलेंजिंग होतं, कारण अगेन आउटडोअर शो म्हटल्यावर तुम्हाला ऊन, वारा, थंडी, पाऊस या सगळ्याशी डील करत काम करायचं असतं. त्यात देवमाणूस मालिकाच ऑफबीट असल्यामुळे त्याच्यात रोज काहीतरी नवीन लिहून येतं आणि अच्छा अरे बापरे आता हे करायचंय का, असं आम्हालाच रोज करताना वाटतं. आणि शेवटी शेवटी तर आर्याच्या वाट्याला इतके स्टंट आले, म्हणजे मी नेहमी म्हणते सेटवर की भविष्यात जर मला कुठल्या सेटवर सांगितलं की ऍक्शन सिक्वेन्स आहे तर मी म्हणेल की भाई मी देवमाणूस करून आलीये. <laughs> सो माझा तो एक कॉन्फिडन्स तयार झालाय. आणि आर्याचा मर्डर मागे खरंच खरंच खूप मेहनत होती, कारण आम्ही एक 1.5 दिवसांचा साधारण तो मर्डर सिक्वेन्स होता, ज्यामध्ये आधी आर्या रात्रभर पळत असते, सो आम्ही 2 रात्र तर फक्त पळायचंच सीन करत होतो. नंतर ना 2 दिवस आम्ही फक्त मारामारी जो फाईट सिक्वेन्स आहे तो शूट करत होतो आणि त्यानंतरचे 2 दिवस पाण्यामध्ये. तर मला पोहता येतं पण मी स्विमिंग पूलमध्ये शिकले पोहायला, त्यामुळे नदी परिचयाची नसते आणि तिथे खाली दगड वगैरे होती आणि त्याच्यात मला ढकलून दिलं जातं, बुडवलं जातं आणि ते सगळं खूप चॅलेंजिंग होतं. त्यात साताऱ्याची थंडी, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 मी नदीत असायचे. 2, 2, 2.5, 3 दिवस सलग हे सगळं चालू होतं आणि त्यानंतर भयानक थकवा पूर्ण युनिटलाच आला होता. मग सर्वांनी एक दिवस सुट्टी घेऊन पुन्हा काम रिझ्युम केलं होतं. सो ते एक खूप चॅलेंजिंग सिक्वेन्स आर्याच्या मर्डरचा शूट झालाय.
खूपच भयानक. आणि आता ती तर फ्रीजमध्ये दाखवली.
हो. <laughs> सो हे मला तर वाटतं की आजपर्यंत व्हावी.
अजूनही प्रेक्षकांना वाटते ती जिवंत व्हावी.
हो, मला खूप खूप मेसेजेस येतात की तू एकतर पुनर्जन्म घे, लालीच्या पोटाला ये <laughs> किंवा आर्या आता जिवंत आहे, असं प्रेक्षकांना खूप वाटतं. पण आता पुढे काय सगळं घडेल ती गंमत आहेच आहे.
पडद्यामागे लाली आणि आर्या पडद्यामागच्या कशा आहेत?
लाली म्हणजे सोनम म्हसवेकर जी आहे ती माझी खरं तर ललित कला केंद्राची सिनियर आहे.
अच्छा.
आणि सेटवर आल्यावर लाली शी ओळख झाल्यावर असं झालं की अच्छा ही ललितचीच आहे, म्हणजे एक कुठेतरी जवळच कोणीतरी आहे सेटवर, ही भावना माझ्या मनात तयार झाली होती. तोच एक धागा होता आणि त्यामुळे ते बॉन्ड खूप चांगलं झालं. आणि सोनम बद्दल मी एक गोष्ट सांगेल की मागे पण एक टेकडीचा सीन आम्ही शूट केला, ज्याच्यावरून ती टेकडीवरून आर्याला खाली ढकलते.
हो.
आम्ही ऍक्च्युअली खऱ्या टेकडीवर, खूप उंच टेकडीवर उभे होतो आणि अगदी मी काठावर उभी होते आणि तिला शॉर्टमध्ये एवढंच करायचं होतं की ती फक्त माझ्या पाठीला हलकं पुश करते. मला तिच्या त्या स्पर्श करण्यामध्ये तिच्या हातातली थरथर जाणवत होती की चुकून जरी तिचा जास्त धक्का लागला तर काहीतरी होईल.
होईल.
आणि <laughs> हे मला खूपदा जाणवलंय. इव्हन नदीच्या सिक्वेन्सला सुद्धा ती सारखं म्हणायची, यार मला खूप वाईट वाटतंय. म्हटलं अगं मला येतं पोहता, तू बिंदास बुडव, आपण चांगला करूयात सीन. सो ते मला तिच्याबद्दल खूप छान वाटतं. मुंबईत असं होतं ना की आपण आपल्या घरी राहत असतो, आपल्याला घरी येऊन आपल्याला रात्रीचं जेवण बनवायचं असतं, घरं झाडायची असतात, <laughs> प्रवास असतो, मुंबईचं ट्रॅफिक असतं. आणि या पलीकडे सेटवर असं होतं की तिथून काम संपल्यावर एकदा घरी आलो की आपल्याला जेवण करून फक्त झोपायचं असतं, त्यामुळे वेळ खूप मिळतो. म्हणजे ऑलमोस्ट 12 ते 15 तास काम करून सुद्धा भरपूर वेळ घरी आल्यावर मिळतोय असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळे मजा मस्ती करायला खूप वेळ मिळतो इतका वेळ काम करून सुद्धा. आणि आम्ही सगळ्यांनी एक अपार्टमेंट रेंट केलंय प्रोडक्शनने, आम्ही तिथे राहतो सगळे. तर मग सगळे एकमेकांच्या रूमवर, मगाशी म्हणाले की बऱ्याच जणांकडे इंडक्शन्स आहेत, मग आज मी ही भाजी बनवली, मग मी सगळ्यांना माझी वाटी फिरवते, उद्या तू बनव तुझी वाटी फिरव. सो हे होत राहतं, एकमेकांच्या रूमवर जाणं, Gappa मारणं, पुस्तकं एक्सचेंज करणं. आणि यावर्षीचं साहित्य संमेलन सुद्धा साताऱ्यात होतं, त्यामुळे अख्ख्या युनिटने, म्हणजे फक्त आर्टिस्टने नाही तर संपूर्ण युनिटने भरपूर पुस्तकांची खरेदी केली आणि त्या पुस्तकांची देवाणघेवाण चालूच असते तिथे. मी जे म्हणाले ऍक्शन सिक्वेन्स येत असतात, तर मागे किरण जो आमचा मुख्य नायक किंवा खलनायक आहे, तर त्याला एका सीन मध्ये रूम मध्ये आपला जो माळा असतो त्याच्यावरून खाली उडी मारायची होती आणि त्याने फ्लो फ्लो मध्ये उडी मारली आणि त्याच्या पायाला जरा दुखापत झाली आणि साधारण 2.5 महिने तो लंगडत होता, कारण त्याला आराम मिळत नव्हता आणि पाय वगैरे सुजला होता. सो सगळ्यांसाठी हे खूप चॅलेंजिंग आहे आणि सगळ्याच आर्टिस्टचं त्या बाबतीत कौतुक आहे की रोज उठून नवीन काहीतरी फिजिकली चॅलेंजिंग असेल असे सिक्वेन्सेस लिहून येतात आणि तेवढ्याच दमदारपणे सगळे त्यात परफॉर्म करत असतात. आणि गमतीशीर मी मगाशी म्हणाले की मिलिंद सरांसोबत काम करणं हे जितकं शिकण्यासारखं आहे तेवढंच ते चॅलेंजिंग आहे, कारण हसू कंट्रोल नाही होत. आणि कित्येकदा मिलिंद सरांना असं आपल्याला एका डोळ्याने दिसत असतं ना की मी काहीतरी जोक मारला आणि याला हसू आला आणि हा कंट्रोल करतोय, तेव्हा मिलिंद सर स्वतः हसतात आणि असं 3-4 वेळा आम्ही हसतो, रिटेक्स होतात, पण खूप धमाल असते त्यामुळे तिथे.
आता सेटवरचे कलाकार, त्यांच्याबद्दल तुला एक वाक्य किंवा वर्णन करायचंय. Kiran Gaikwad.
Best co actor.
Milind Shinde.
Best actor.
Madhav Abhyankar.
बाप माणूस.
Rukmini Sutar.
Heroine.
Saruaji.
Saruaji heroine आहे आमची.
Sonam.
Senior.
Senior. Okay. Rohit Bhosale.
सेटवरचा पहिला मित्र.
अपर्णा.
अपर्णाताई सोल फ्रेंड, सगळ्यात चांगली मैत्रीण झाली आणि तिचं माझं एक कनेक्शन जे आहे ना त्याला मी सोल म्हणेल.
त्यांचे डायलॉग मस्त असतात हा?
हो.
का ग, हे करू का ग?
करू का ग,
दुर्गावती.
आईची भावना जिच्यापासून खूप स्ट्रॉंगली मला येते ती फुलाई.
हो.
प्रेरणा म्हटल्यावर मला तिच्या हातची लसणाची चटणी आठवते. आणि हौसा आणि ऋतिक, म्हणजे माझं, मी जिथे राहते ती रूम नंबर 5 आहे आणि अख्खा सेट म्हणतो की रूम नंबर 5 मध्ये सिमरन पाळणाघर चालवते आणि त्याच्यामध्ये हौसा आणि ऋतिक राहतात.
मस्त. एका शब्दात सिमरन.
बेधडक.
खूप छान Gappa झाल्यात. तुझ्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
मला खूप छान वाटलं आणि असे क्विक प्लॅन करून सुद्धा सगळ्या आम्ही छान छान Gappa मारल्या आहेत आणि प्रेक्षकांनाही हा एपिसोड पाहायला खूप मजा येईल याची मला खात्री आहे.
मला असं वाटतं अनपेक्षित झालंय हे सगळं.
हो.
पटापट.
पटापट.
<laughs> तुला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.